करुण जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान. करुण जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. जातीभेदाची भिंत तोडली, अनियतीशी युद्ध लढली. जातीभेदाची भिंत तोडली, अनियतीशी युद्ध लढली. बाबासाहेब तुम्ही होता म्हणूनच ही क्रांती घडली, म्हणूनच ही क्रांती घडली. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले, भारताचे संविधान लिहून गेले. सर्वसामान्याचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. सर्वसामान्याचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. ज्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करीते मी त्रिवार, वंदन करीते मी त्रिवार. होता सिंहासारखा बाबा आमचा, नव्हती त्याला कोणाची भीती. होता सिंहासारखा बाबा आमचा, नव्हती त्याला कोणाची भीती. अरे होऊन गेली वर्ष जरी किती, आजही स्फूर्ती देते आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती. असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार. भीमरावांचे नाव जगती सतत गरजत राहणार, भीमरावांचे नाव जगती सतत गरजत राहणार. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन आपल्या बाबासाहेबांना, नमन आपल्या बाबासाहेबांना. सदाशिवाच्या झुलापरी तो असा परजला, वादळ पिऊनी जलधी सम असा गरजला. मेघ होऊनी धरणीला असा भेटला, वीज होऊनी तिमिरावरती असा पेटला. वज्रबलाने शतशतकांचा अडसर तुटला, मृतमातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला, मृतमातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला, नव्या मनूचा अंकुर फुटला.